ब्रेकनंतर स्वागत सकाळच्या बातम्यांमध्ये. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले असून राज्यातील हॉटेल व्यावसायिकांसाठी दिलासादायक निर्णय देखील घेतला गेलाय. आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. त्यानुसार आता पंधरा ऑगस्टपासून राज्यभरातील हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि मॉल्सना रात्री दहा वाजेपर्यंत सुरू ठेवण्यास परवानगी असणार आहे. मात्र कोरोना प्रतिबंधात्मक लसीचे दोन डोस घेतलेल्यांनाच मॉलमध्ये प्रवेश असणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय. तर धार्मिक स्थळं तुर्तास तरी बंदच राहणार आहेत.
उपहारगृह म्हणजे सर्व रेस्टॉरंट्स यांना पन्नास टक्क्यापर्यंतची आपण मान्यता देण्यात आलेली आहे त्यांच्या कॅपॅसिटीच्या. आणि खुल्या प्रांगण लॉनमध्ये त्याच ठिकाणी होणारे जे विवाह सोहळे आहेत त्यामध्ये जे खुल्या प्रांगणात होतील विवाह सोहळे त्याला दोनशे मॅक्झिमम अलाउड केलेले आहेत आणि हॉलमध्ये जी सिटिंग कॅपॅसिटी असते त्याच्या फिफ्टी पर्सेंट त्या ठिकाणी अलाउ केलेले आहेत किंवा शंभर याच्यापेक्षा जास्त नव्हे अशा पद्धतीनं मंगल कार्यालयांमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. सर्व जेवढे काही शॉप्स आहेत ते सर्व शॉप्स आपण दहा वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. सर्व महाराष्ट्रभर कुठल्याही एका एखादा जिल्हा वगळलेला नाही, सर्व जिल्हे आहेत आणि त्यामुळे शॉपिंग मॉल्स मान्य केलेले आहेत, दहा वाजेपर्यंत मान्य केलेले आहेत, परंतु त्यामध्ये जाणारे जे ग्राहक आहेत त्यांनी मात्र डबल डोस घेण्याची आवश्यकता आहे आणि डबल डोस दुसरा डोस घेतल्यानंतर सुद्धा चौदा दिवस हो त्यांनी पूर्ण करण्याची आवश्यकता देखील आहे. तसं सर्टिफिकेशन दाखवणाऱ्या व्यक्तींना मॉल्समध्ये जाण्यासाठी कुठलीही अडचण नाही. तूर्त तरी सुरू करण्याची परवानगी नाही, कुठलेच नाही, सिनेमागृह नाही, नाट्यगृह नाही, मल्टिप्लेक्स नाही. धार्मिक स्थळांमध्ये देखील तूर्त बंदी आहे पुढील आदेशापर्यंत.
तर राज्यासाठी पंधरा ऑगस्टपासून ही नवी नियमावली आणि त्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला. या बातमीसोबतच सकाळच्या बातम्यांमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र या दरम्यानची बातमी, एखादी माहिती पुन्हा पाहायची असल्यास न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि ट्विटरवरती सुद्धा आम्हाला फॉलो करा.